ए, काय करू राहिली? चल सोडून घेते व्यवस्थित.
राहिले राळायलाच यायचंय, पण आता तुम्ही इथं जुगाड करून ठेवेले डेंजर, ती सोडावं लागेल ना. बादली तर काय निघली नाही हिरीतून, या जुगाडाने करायला गेले निघली नाही. घरून बांबू आणला, बांबू यापरा पडला, मग काही बादली अजून हिरीतच आहे. चल, एका दादानी कमेंट केली होती, कमेंट थोडी कॉमेडी वर का मंडळी, थोडं कॉमेडी घ्या, थोडं सिरियस घ्या का. ज्या बा माणसाला बायको चांगली सुंदर भेटती त्या बाईचा नवरा टकला राहतो.
जर
आणि ज्या बाईचा नवरा टकला राहतो त्याला बायको चांगली भेटती, सुंदर दिसणारी भेटती. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणींनी अशी म्हणजे काय बऱ्याच मंडळींनी अशी कमेंट केली होती, खरं सांगा म्हणे पैशासाठी टकला नवरा केला ना. अहो किती पैसे पडेल हो तुमच्याकडे, किती पैसे पडेल तुमच्याकडे?
काय अगं तू आयुष्यात आल्यानंतर आपण दोघांनी मेहनतीनं कमवले तेव्हा आपल्या पैसे आले.
हॅलो, आम्ही आधी पत्र्याच्या खोल्यात राहत होतो मंडळी. आणि त्याच्यानंतर काही जणी म्हणत्या, काही जण असे पण कमेंट करतात का खरं सांगा पैशासाठी म्हातारा नवरा केला ना. आता मला सांगा दादा, त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये, माझं वय सध्या तीस वर्ष आहे आणि त्यांचं वय रनिंग छत्तीस वर्ष आहे. आमच्या दोघांच्या वयामध्ये सहा वर्षाचं अंतर आहे. आणि कमेंट करणारे अशा कमेंट करते जसं आमच्या दहा बारा पंधरा वर्षाचं अंतर आहे. तो म्हातारा नवरा केला. विषय कसा आहे माहिती का, आता आम्ही महिला मंडळ म्हणजे सगळ्याच बायका बरं का, मी एकटीच नाही, सगळ्याच पार्लरमध्ये जातो, फेशियल करतो, ॲब्रो करतो, केस ढवळे झाले तर. आणि माणसांचं कसं राहतं माहिती का, त्यांना कामं करता करताच त्यांचं निम्म आयुष्य जातं, त्यांना स्वतःकडे बघायला कधीच वेळ भेटत नाही. तृप्तीश बाप्पा तर कधी कटिंग करायला सुद्धा लवकर जात नाही, केस काळे करायला तर का टाइम भेटायचा, त्याच्यामुळे त्यांचे केस लवकर पांढरे व्हायला लागलेले आहेत.
ए बाई, आता आता लवकर लवकर जायला लागलो. लोक आता मा माणसं भेटले ना ते म्हणते तुमच्याबरोबर फोटो काढायचा आहे.
<laughs> म्हणून तृप्तीचे पप्पा दाढी कटिंग करायला जातात.
आता भेटले होते पण मी नेमका वावरातून गेलो होतो
अशाच अवतारावर गेलेले होते गावात.
आणि माणसं भेटले ते म्हणे फोटोच काढायचा भाऊ म्हणे तुमच्या बरोबर. मंडळी तुमच्या बरोबर ऑन कॅमेरा माफी मागतो. <laughs>
<laughs> अहो म्हातारा बितारा नवरा काय नाही, असं असं काय नाही का पैशाकडे पाहून माणूस म्हातारा नवरा करीत. आता कसं आहे माहिती का, वय झाले आता त्यांचं वय पस्तीस वर्ष आहे, माझं छत्तीस वर्ष आहे त्यांचं वय, माझं वय पस्तीस तीस वर्ष आहे. आमच्यात एवढं अंतर नाहीये. आणि लोक काय म्हणत्या, पैशासाठी म्हातारा नवरा केलाय, पैशासाठी टाकला नवरा केलाय. अहो तुम्ही समाजामध्ये विचारून पहा, ज्या ज्या बायांचे नवरे टाकले का त्या बाया सगळ्यात चुकी आहे, विचारून पहा. नसन तर तुम्ही काय म्हणते त्याला सर्वे करून पहा. <laughs> याला लईच हसू आलं.